आता जे म्हणजे कोणी उद्या येतील, कोणी परवा येतील, म्हणजे शनिवार शुक्रवार जे नाईटला इथे राहण्याची सोय सर्व काही केली जाईल. आम्हाला माहिती पडला की बाबा छकडेवाले आलेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा इथं त्रास होणार नाही, ही जिम्मेदारी माझी राहील.
म्हणजे
बक्षीस दोन गोंड्यांची गाड्या होतील, त्यांच्या चिट्ट्या टाकल्या जाईल, त्यांना फोर व्हीलर आहे आणि एक गोंडवाल्यांना टू व्हीलर आहे, परत एकतीस हजारवाल्यांना टू व्हीलर आहे, अकरा हजारवाल्यांना टू व्हीलर आहे, नऊ हजार तीन हजारापासून अकरा हजारापर्यंत त्यांना पण टू व्हीलर आहे. आणि इतर फ्रीज आहेत, सुट्टी मेकरांना पण फ्रीज आहे, परत ड्रायव्हर लोकांना फ्रीज आहेत आणि इतर हॅट्रिक करील त्यांना सायकली पण आहेत,
आणि प्रेक्षकांसाठी दादा.
प्रेक्षकांसाठी पण बाईक आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. rahul_patil या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्या इताडे भिवंडी या गावात भव्य दिव्य असा बिंजोरचा सर्वात मोठा मैदान, न भूतो न भविष्य असा कधी झालेला नव्हता मैदान, असा मैदान आपले आयोजक जगन शेठ पाटील यांनी ठेवलेला आहे. आणि या मैदानासाठी एक फोर व्हीलर कार, सात बाईक, दहा फ्रीज आणि सहा सायकली अशा बक्षिसांचं मैदान प्रथमच महाराष्ट्रात पहिल्यांदा होणार आहे. आणि याची तुम्ही तयारी मित्रांनो बघू शकता. हा आहे मैदान, अजून काम चालू आहे, थोडा बाकी आहे अजून अजून त्याचा लेवल वगैरे करायची आहे चांगलीशी. मैदान तर चांगलं झालेलं आहे. आणि मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता स्टेज आहे, इथे ऑर्केस्ट्रा पण आहे आणि जे मान्यवर येणार आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि तुम्ही डाव्या साईडला बघाल तर नाव नोंदणीसाठी, बिंजोरचे नाव नोंदणीसाठी तिकडे आहे. आणि समोर बघाल तर मित्रांनो अजून भरपूर आहेत स्टेज केलेले आहेत लोक आपल्या येणाऱ्या बैलगाडा शौकीनांना बसण्यासाठी पण आहेत, तो पण तुम्हाला दाखवतो. तर या मित्रांनो माझ्या जोडीला मित्र मित्रांनो तुम्ही मैदान बघू शकता, अजून लेवलिंग बाकी आहे. बघा थोडीशी माती येते अजून, अजून पाणी मारून त्याला एकदम हे करायचे, लेवल करून घ्यायचे. आणि वातावरण पण मस्त आहे संध्याकाळचा. जे आयोजक आहेत जगन शेठ पाटील, त्यांचे संयोजक आहेत कवी शेठ, हे पण सांगतील आपल्याला, कवी शेठ वेलेकर. तर मित्रांनो आपण जाणून घेऊ माहिती थोडीशी. दादा काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदानांचा भेंडी जशी प्रत्येक मैदान बेशी मोठा आहे, नाही व्यवस्थित आहे, आयोजन बियोजन आहे, आपलं सेवा शेजारचे आहे सगळे सगळ्यांचं शेजारी आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना?
हो.
तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता प्रेक्षकांसाठी या साईडला दोनशे फूट आणि या साईडला दोनशे फूट असे चारशे फूट लोकांसाठी बसण्यासाठी एक नंबर जागा केलेली आहे आयोजकांनी. आणि बघा मित्रांनो कोणाला त्रास नाही होणार अशी जागा आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम पण होणार नाही. आणि इथे अजून भरपूर काम पण बाकी आहे. मित्रांनो काम अजून चालू आहे बघा.
बॅरिगेटचं पण काम बाकी आहे अजून, बॅरिगेट लावले नाही अजून मित्रांनो. पण बॅरिगेट लावलं तर म्हणजे कोणाला त्रास नाही होणार असं मंडप केलेले आहेत बसण्यासाठी, म्हणजे कोणाला त्रास नाही होणार. मित्रांनो शर्तीच्या आधीच भरपूर पब्लिक आलेली आहे आपली. आणि आपले जुने जाणते गाडा मालक केशव दादा दलवी. दादा थोडीशी माहिती द्या आम्हाला. तर मित्रांनो या मैदानाबद्दल थोडीशी माहिती आपले केशव दादा दलवी आणि आपले महेश ठाकरे देतील. दादा बोला.
तर प्रथम जगन शेठ पाटील सरपंच इताडे यांच्या नेतृत्वाखाली हा मैदान भरवलेला कपिल पाटलांच्या वाढदिवसानिमित्ताने भरवण्यात येणार आहे नऊ तारखेला येत्या. या नियोजनाला खूप पोराई मेहनत केलेली आहे. साईनाथ झाले पूर्ण आपले जवळजवळ चाळीस पन्नास पोरा रोज सकाळी असतात. तर हा चांगल्यात चांगला अड्डा होईल आणि आम्हाला सर्व गाळा मालकांनी सहकार्य करावे, कारण हा अड्डा कमवाचा अड्डा नाही आहे, हा नावाचा अड्डा आहे. कारण एवढे बक्षीस आपण ठेवलेले आहे. तर सर्व छकडेवाल्यांना नम्र विनंती, या आम्हाला सहकार्य करावं लवकरात लवकर येऊन, कारण पहिली गाडी जी नऊला पळेल अकरा हजाराची, तर त्याला आम्ही मेंढा बक्षीस देणार आहोत आणि हरणाऱ्याला बालदी बक्षीस देणार आहोत आमच्या मंडळातर्फे.
आणि दादा याला बक्षीस पूर्ण काय काय आहेत म्हणजे?
बक्षीस दोन गोंड्यांची गाड्या होतील, त्यांच्या चिट्ट्या टाकल्या जाईल, त्यांना फोर व्हीलर आहे आणि एक गोंडवाल्यांना टू व्हीलर आहे, परत एकतीस हजारवाल्यांना टू व्हीलर आहे, अकरा हजारवाल्यांना टू व्हीलर आहे, नऊ हजार तीन हजारापासून अकरा हजारापर्यंत त्यांना पण टू व्हीलर आहे. आणि इतर फ्रीज आहेत, सुट्टी मेकरांना पण फ्रीज आहे, परत ड्रायव्हर लोकांना फ्रीज आहेत आणि इतर हॅट्रिक करील त्यांना सायकली पण आहेत,
आणि प्रेक्षकांसाठी दादा?
प्रेक्षकांसाठी पण बाईक आहे, फ्रीज आहे.
चार फ्रीज आणि बाईक. आणि दादा आता काम कुठपर्यंत झालेलं म्हणजे अजून?
काम जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेलं आहे. खाली आता फक्त पाणी मारायचं राहिले आणि रॅलिंग लावायची राहिलेली आहे, तर ते उद्या ना पूर्ण होईल. शंभर टक्के काम झालेलंच आहे. या ना Victor.
चला तर thank you. आणि माहीत दादा तुम्ही बोला काही.
नमस्कार, मी महेश ठाकरे, भिवंडी तालुका कमिटीवरती सदस्य आहे. अं, फाटीचं नियोजन भिवंडी तालुक्याचं माझ्याकडे आहे. तसंच अं, पंडित गुलवी आणि नितेश पाटील यांच्याकडे आम्ही तर मी आज आलोय फाटीचं नि- निरीक्षण करण्यासाठी. फाटी खूप छान बनवलेली आहे आणि फाटी जशी बनवली तसं आपल्या सगळं सर्व बैलगाडा मालकांनी अं, तसंच प्रेक्षकांनी लवकर येऊन त्या फाटीचा आनंद घ्यावा. इथे होणारा जो भिवंडी तालुक्याची शान असं समजला जाणारा मैदान, त्या मैदानात सगळ्यांनी लवकर यावं आणि मैदान लवकर चालू करावं ही विनंती. तशीच अं, आणि कमिटीचं पण मी आता बघितलं इथं आल्यानंतर खूप अं, चांगल्या प्रकारे दोन्ही साईडला स्टँड बनवलेले आहेत.
फाटी पण खूप छान बनवलेली आहे. अं, बैल बांधायला बा- बैल येण्यासाठी दोन्ही तिन्ही साईडने रस्ते आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. लांबून येणारे जे बैलगाडा मालक आहेत त्यांनी पण लवकरच येण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपले बैल सावलीत बांधता येतील. सावली वगैरे व्यवस्थित आहे, त्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालकांनी प्रयत्न करा की लवकर यावा, म्हणजे आपला बैल ही सावलीत राहील आणि या मैदानाचा पूर्णपणे आनंद घेता येईल.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो तुम्ही आता ऐकलंच असेल दादांनी काय काय बोलले. तर मित्रांनो तुम्ही पण लवकर येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जर तुमची गाडी पहिली झाली तुम्हाला अकरा हजाराची जर पहिली गाडी झाली तर तुम्हाला मेंढा बक्षीस भेटेल जर जिंकले तर, आणि हारला तरी तो तुम्हाला बालदी भेटेल असं दादांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो हे बैलगाड्यावाल्यांनाच नाही तर पूर्ण जे प्रेक्षक येणार आहेत त्यांच्यासाठी पण बक्षीस आहेत, त्यांच्यासाठी पण गाडी आणि काहीतरी फ्रीज आहेत ना, फ्रीज आहेत मित्रांनो, त्यांना पण चिठ्ठी आहेत. आणि येताना नक्की आधार कार्ड आणि काय काय घेण्याचे, फक्त आधार कार्ड झेरॉक्स ना, आधार कार्ड नाहीतर पॅन कार्ड याचा झेरॉक्स घेऊन या.
आणि मोबाईल मध्ये चालणार नाही, मध्ये नाही चालणार,
हा हा तर मित्रांनो हे मोबाईलमध्ये नाही, तुमचा प्रूफ तुमच्या जोडीला घेऊन या, आधार कार्ड नाही तर पॅन कार्ड, कारण ते त्यांचा झेरॉक्स आपल्याला ते चिठ्ठीमध्ये टाकायचं आहे. ज्याची पण चिठ्ठी लागेल त्याला बक्षीस नक्की भेटेल मित्रांनो. तर सर्वांनी या ना या bailgadasharyat
आणि नऊ ते बारा वाजेपर्यंत गाड्या पालतील, त्यांच्या चिठ्ठ्या राहील, त्यांना एक बाईक आहे सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत.
नऊ ते बारा.
हा, त्याची चिठ्ठी लगेच बाराला सोडून सकाळी जे नऊ ते बारा वाजेपर्यंत गाड्या पलवतील त्यांच्या चिठ्ठ्या टाकण्यात येतील आणि बारा वाजता बारा वाजता त्यांनी बक्षीस घेऊन चिठ्ठी जाईल त्यालाच त्याची चिठ्ठी टाकण्यात येईल आणि ती लगेच ड्रॉ कार्य करण्यात येईल आणि ती बाईक लगेच त्यांना देण्यात येईल.
तर मित्रांनो या तुम्ही पण लवकरच या, जेवढं लवकर होईल तेवढा. आता काही भरपूर लांबून लांबून येणार आहेत, त्यांच्यासाठी जर एक दिवस आधी आले तर त्यांच्यासाठी इथे राहण्याची पण सोय वाटत केलेली आहे जगनदादांनी, जेवणाची पण सोय आणि राहण्याची सोय केलेली आहे जगनदादांनी.
हो, जेवणाची आहे.
तर नक्की या मित्रांनो आणि भेट द्या आपल्या मैदानाला. तर मित्रांनो आपले मेन आयोजक आपले जगनदादा पाटील इताडे गावचे सरपंच, त्यांनीच हा मोठा बिंजोरचा मैदान भरवलेला आहे. त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ. दादा मैदानाबद्दल थोडंसं माहिती सांगा.
काशीनाथ नाही का? केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आणि आमचे प्रेरणास्थान बबलू शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली हा बैलगाडा शर्यतीचा आयोजित करण्यात आला आहे. बबलू शेठनी मला सांगितले की जगन पाटील जो मागच्या वेळी आपला बैलगाडा श शर्यतीचा मैदान जसा झाला त्याच्यापेक्षा भारी झाला पाहिजे, असा तो नियोजन कर. मी त्यांना सांगितले तुम्ही ज्यावेळी सांगाल त्यावेळी मी तो नियोजन करायला तयार आहे. आणि आज इथं सर्व इताड्याचे मुलं म्हणजे इताडा ग्रामस्थ मंडळ तसेच आम माझे सहकारी केशव दलवी, अरुण म्हात्रे, देरुंगचे सहकारी आणि सर्व गांधारीवरून सर्वजण या मैदानासाठी रात आणि दिवस मेहनत करत आहेत. देरुंग गावचे माजी सरपंच श्याम दलवी या पूर्ण रात आणि दिवस मेहनत करते मैदानासाठी. ते करतील आता नियोजन त्याच्यामध्ये कराल ना?
हो, ते ते करेल.
हो.
अ, अजून मैदानाबद्दल म्हणजे अ, जे लांबून येतील त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? जे बाहेरून येतील म्हणजे एक दिवस आधी येतील त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
जेवणाची सोय.
तर राहण्याची
ते आता जे म्हणजे कोणी उद्या येतील, कोणी परवा येतील, म्हणजे शनिवार शुक्रवार जे नाईटला इथे राहण्याची सोय सर्व काही केली जाईल. आम्हाला माहिती पडला की बाबा छकडेवाले आलेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा इथे त्रास होणार नाही, ही जिम्मेदारी माझी राहील.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो या तुम्ही पण लवकरच आणि अ, या बिंजोर शर्यतींचा आनंद घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला पण नक्की याच्यामध्ये जर अ, तुम्हाला पण सुवर्ण संधी काहीतरी तुम्हाला शंभर टक्के काहीतरी फ्रीज आहेत ना,
फोर व्हीलर आहे, सात बाईक आहेत,
आणि याच्या प्रेक्षकांसाठी फ्रीज आहेत ना,
फ्रीज आहेत, बाईक आहेत,
फ्रीज आहेत, बाईक आहेत. तर मित्रांनो तुम्ही पण या आणि तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड जोडीला घेऊन या.
सायकली आहेत.
चला.
ओके.
तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल मैदानाचे पूर्ण जगनशेठ दादा पाटील यांनी जे सांगितलं, तर तुम्ही नक्की या या मैदानाला भेट द्या आणि येताना जोडीला आधार कार्ड आणि पॅन कार्ड नक्की घेऊन या, कारण जो लकी ड्रॉ लागेल तो जर तुमच्या आणि आमच्यातला माझ्यातला एखादा असेल, नशीब असेल तर शंभर टक्के लागेल. तर या तुम्ही आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन, लागली तर लागली गाडी, नाही तर लागला तर लागला फ्रीज. तर या तुम्ही पण आणि या बिंजोर शर्यतींचा आनंद घ्या मित्रांनो. आणि इथंच माझ्या व्हिडिओचा एंड करतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला माझ्या. चला तर मित्रांनो बाय.